नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. Latur market, Akola market, Jalna market, Washim market या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव उमरेड या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारभाव हा कमी झालेला होता, परंतु आता सोयाबीन बाजारभावाने उच्चांकी पातळी गाठली आहे. 5000, 5500, 6000च्या घरात सोयाबीन बाजारभाव जाणार का, हा महत्त्वाचा विषय आता शेतकऱ्यांपुढे आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांनी सोयाबीन स्टॉक करून ठेवलेले आहे, त्याचा चांगला फायदा आता शेतकऱ्यांना मिळत आहे. 5000 रुपयापर्यंत बाजारभाव उमरेड असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, सरासरी बाजारभाव 5000 रुपयापर्यंत गेलेला आहे. चला तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. सोयाबीनमध्ये सरासरी दर महाराष्ट्रात आता 40-45वरून हटून 45 ते 50 रुपयापर्यंत गेलेला आहे. सर्व ठिकाणी टॉप क्वालिटी सोयाबीन 50 रुपयापर्यंत जाताना आपल्याला दिसत आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला सोयाबीन बाजारभाव बघायचा आहे. कारंजा मार्केट 1200 क्विंटल अवकाले 4000 ते 4955 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 40 ते 49.55 रुपये कारंजा येथील top quality soybean market rate. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 1767 क्विंटल अवकाले 4200 ते 4790 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 42 ते 47.9 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये जर आपण बघितलं उमरेड मार्केट 693 क्विंटल अवकाले 4500 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड मार्केटमध्ये सरासरी दर 45 ते 50 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी माजलगाव 1240 क्विंटल अवकाले 4300 ते 4890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव माजलगाव शहरामध्ये सरासरी दर 43 ते 48.9 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, वाशिम मार्केट 1200 क्विंटल अवकाले 4000 ते 4910 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर 40 ते 49.1 रुपये आपल्याला वाशिम याच ठिकाणी बाजारभाव दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर 4600, माजलगाव 4850, कारंजा 4935, मानोरा 4921, अमरावती 4755, मेहकर 4770, नागपूर 4770, जालना 4800, अकोला 4900, हिंगणघाट 4911, वाशिम 4925, उमरेड 5000, मलकापूर 4860, जामखेड 4500, परतूर 4750 रुपये प्रति क्विंटल, देऊळगाव राजा 4600, निलंगा 4900, औरत शेजानी 4835, सिंधी सेलू 4000 रुपये 800 रुपये, कळंब 4685 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.